हरे कृष्णा. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय अकरावा अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. अडतीसाव्या श्लोकावर श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली जी गीताभूषण टीका आहे ती वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
तर या श्लोकावर जी गीताभूषण टीका आहे त्यामध्ये श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात की भगव अर्जुन म्हणतो आहे, हे भगवंता, तुम्हीच या ब्रह्मांडाचे परम आश्रय आहात. निधानम निधानम, अर्जुन हा निधानम शब्द बोलतो आहे. तुम्ही जर बघितला तर दुसऱ्या ओळीतला शेवटचा शब्द आहे निधानम म्हणजे आश्रय. तर जिथे एखादी वस्तू ठेवली जाते ते ठिकाण काय आहे? निधानम आहे त्या वस्तूचं. तर भगवान श्रीकृष्ण आहेत ते परम निधानम आहेत, म्हणजे म्हणजेच ते परम आश्रय आहेत. म्हणजे या जगतातील प्रत्येक वस्तूचा आधार भगवान श्रीकृष्ण आहेत. प्रत्येक जण, प्रत्येक वस्तूचे अस्तित्व सगळं काही भगवंतांवरच अवलंबून आहे. आणि भगवंतांचं अस्तित्व आहे ते कुणावरच अवलंबून नाहीये. भगवंत पूर्णपणे स्वतंत्र आहे. <clears throat> Arjun तिसऱ्या ओळीत म्हणतो आहे वेत्तासी वेद्यम. तर हे भगवंता, तुम्ही वेत्ता असी, तुम्ही सगळं काही जाणणारे सर्वज्ञ आहात. <clears throat> आणि अ पुढचा शब्द आहे वेद्यम. वेद्यम तर भगवंतांना अर्जुन म्हणतो आहे तुम्ही एकटेच या जगतामध्ये जाणण्यायोग्य आहात. <clears throat> तर या जगतामध्ये आपण कोणतीही वस्तू बघतो आहोत तर आपण जाणून घेतो, समजून घेतो की ही वस्तू आहे ती भगवान श्रीकृष्णांची आहे. कारण आपल्याला भक्तांनी हेच शिकवलंय की प्रत्येक वस्तू ही भगवंतांची आहे, भगवंतांची शक्ती आहे हे जाणा. तर संपूर्ण हे जगत आहे ते भगवंतांनीच निर्माण केलेलं आहे आणि भगवंतांपासून वेगळं स्वतंत्र असं या जगतामध्ये काहीच नाही, सगळं भगवंतांचंच आहे.
म्हणून अर्जुन म्हणतो आहे की हे भगवंता, तुम्हाला सोडून या जगतामध्ये जाणण्यायोग्य दुसरं काहीच नाही, सगळं काही तुमचीच शक्ती आहे. अर्जुन या अडतीसाव्या श्लोकात तिसऱ्या ओळीत म्हणतो आहे, वेत्तासी वेद्यम च परम च धाम. तर वेत्तासी भगवंता तुम्ही सर्वज्ञ आहात आणि वेद्यम म्हणजे जाणण्यायोग्यही तुम्हीच आहात, तुम्हीच ज्ञेय आहात, तुम्हीच वेद्यम आहात.
अर्जुन तिसऱ्या ओळीत म्हणतो आहे भगवंतांना, शेवटचे शब्द आहेत बघा, परम च धाम. तर हे भगवंता तुम्हीच आध्यात्मिक जगत आहात, म्हणजे आध्यात्मिक जगत आहे हे तुमच्या श्रेष्ठ शक्तीचं वैभव आहे. आध्यात्मिक जगत सुद्धा भगवान श्री कृष्णांपासून वेगळं नाहीये आणि म्हणून अर्जुन म्हणतोय की हे भगवंता तुम्ही परमधाम आहात.
तर आपली गीताभूषण टीका आहे ती वाचून पूर्ण झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.